अरे लोहगावच्या कीर्तनाला गेलो, शिवबा कासाराच्या बायकोनं उकळतं पाणी, खैराचं सरपण घालून तापवलेलं पाणी माझ्या अंगावर भडा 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 ओतलं, अंगाची लाही झाली. देवा, जन्म दिलेल्या आईची आठवण आली नाही, देवा तुझीच आठवण केली मी. तेव्हा मी जर तुला पावलो पावली आठवत असेल, मी जर माझ्या आयुष्यामध्ये कधीच तुला विसरलो नसेल, तू तरी मला का विसरावं? हा माझा भांडणाचा मुद्दा आहे. मला सांगा, अहो आईबाप तरी सहन करतात का? आईबाप कधी बोलत नाहीत. लक्षात ठेवा, ज्या घरात पोरग रडतं अख्ख्या सोसायटीला कळतं कोणत्या फ्लॅटमध्ये पोरग रडतं. पण जेव्हा आईबाप रडतात ना, शेजारच्या भिंतीच्या पलीकडे आवाज जात नाही. आईबाप आपल्या लेकराचं घराणं कोणाकडे करत नाहीत, पण मनात म्हणतात कधी कधी जवळचं जिव्हाळ्याचं माणूस भेटलं, बहिणी वगैरे भेटल्या, बाई बरं आहे का तुझं? काय सांगू, ज्याच्यासाठी एवढं केलं, रात्रीचा दिवस हाडाची काढ रक्ताचं पाणी केलं, ओव्हर टाईम करू करू, लोकांची धुनी भांडी करू करू, अगं लोकांनी जाऊ जाऊ प्रवास करू करू फार म्हातारा होईपर्यंत एवढं कष्ट केलं, यांचा प्रपंच उभा केला आणि म्हातारपणी मला विसरले. आईची खदखद बाहेर निघती. मला सांगा, आई वडिलांना पण वाटतं ज्याच्यासाठी आपण एवढं केलं त्यांनी निदान याच्यातलं चाराने तरी आपली परतफेड करावी ही भावना असेल का नाही? माझ्या तुकोबारायांनी रागवलं, बिघडलं कुठं? काय बोलले महाराज? लाज येते तुझा म्हणविता. कीर्तनाचा मुद्दा, गोडी नाही रस बोलली या सारखी. आता देवाने निदान दोन शब्द बोलाव तरी बरं, एवढं नाही का तो ऐकत नाही, सगळं ऐकायचा. मावशी, आपला जीव तळमळावा, आपण पुढच्याला तन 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 बोलावं. मला सांगा, तळपायाची होतं का नाही असं कधी? प्रत्येकाचं तसंच आहे. तुकोबारायांनी विना ठेवला, चिपळ्या ठेवल्या आणि देवाला भांडायलाच लागले. आणि माझंही म्हणणं तेच आहे, तुम्ही भक्ती करता देवाची ना, कधी ना कधी देवाला भांडलंच पाहिजे. ऐका, तुम्हाला बोलायचं तर देवाच बरोबर बोला, भक्ती करायची तर त्याचीच करा, काय घराणं सांगायचं तर त्याला सांगा, कौतुक करायचं तर त्याचाच करा, स्तुती करायची तर त्याचीच करा. एवढंच नाही, स्तुती अथवा निंदा करावी देवाची, कीर्ती मानवाची बोलू नये. भांडायचं ना, अहो संसारिक लोकांना काय भांडता? भांडायचं तर देवाला भांडावं. आमचे प्रत्येक संत देवाला भांडले. ज्ञानोबाराय भांडले, नामदेवराय भांडले, तुकोबाराय भांडले, जनाबाई भांडल्या, मीराबाई भांडल्या. भांडण त्याच्याशी केलं जातं ज्याचा आपला हृदयाचा काही संबंध आहे. दुसऱ्या माणसासोबत भांडून काय? आपल्या मनातली व्यथा, मनातली खदखद बाहेर टाकावी आपल्या माणसासमोर.
देवा का भेटत नाही, का भेटत नाही, का भेटत नाही म्हणण्यापेक्षा महाराजांनी भूमिकाच बदलली. आणि महाराज पहिला प्रश्न करतात, देवा मी जर तुला कधी विसरत नाही, तू तरी मला का विसरावं? आपल्याकडे म्हणे टीट फॉर टॅट, जशाच तसं, जशाच तसं. मला सांगा दादा, तुमच्याकडे एखादा शेतकरी मदतीला आला 2 दिवस, तर आपण त्याला किती दिवस मदतीला जाऊ? 2 दिवस. मावशी, एखादी बाई कांदे लावायला तुमच्याकडे 3 दिवस आली, तुम्ही प्रेमाने तिच्याकडे 4 दिवस जाल ना? नाही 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 नाही, चेहऱ्याकडून पाहून असं एवढ्या भोळ्या बाबड्या वाटत नाही. तुमच्याकडे 3 दिवस तर तिच्याकडे 3 दिवस. उलट हे म्हणते नाही नाही, ती मिसरी लावायला 15 मिनिटं थांबत होती का? म्हणजे सावड, याला सावडच म्हणतात ना, सावडच म्हणतात ना, सावडलं नाही, सावड सावड सावड. ऐका, अरे देवा तुला ही सावड तरी कळती का? म्हणजे मी तुला विसरत नाही आणि तुम्हाला विसरतो. अरे देव असला म्हणून काही नियम बदलला का? का विसरला तू मला? मर्दानी हाताच्या मुठी आवळल्या, देवाची हुज्जत घालून बोलू लागले, का विसरला? महाराज अभंगाच्या दुसऱ्या कडव्यातून बोलतात,
पडिला विसारा माझा कोण्या गुणे, पडिला विसारा माझा कोण्या गुणे, काय गुणे पडिला विसारा माझा काय गुणे, पडिला विसारा माझा काय गुणे. हे गुणे काय करू, हे गुणे काय करू, पडिला विसारा माझा काय गुणे, पडिला माझा काय.